नमस्कार, माझं नाव सौ सरिता गणेश सोनवणे. मी प्रभाग क्रमांक 7 अ मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभे होते. आम्ही जे आता इलेक्शनला जे उभे राहिलो किंवा आमच्यासोबत जे घडलं त्यामध्ये आम्हा सर्वांना जनतेकडून जो प्रतिसाद मिळाला आणि चांगला प्रतिसाद मिळाला सर्वांचा, आणि त्यामुळे आम्ही निवडणूक जिंकलेलो आहे. हा विजय सर्वांचा आहे आमच्यासोबतच आणि आपल्याला इथून पुढे सोबत काम करायचे आहे. त्यामुळे सर्व आम्ही जसं आपल्याला साथ दिली आम्हाला आतापर्यंत तशीच आमच्याकडून साथ सर्वांना भेटणार आहे इथून पुढे. आणि आम्ही ज्या मतदारांनी आम्हाला आपल्या प्रभागातून जनतेकडून आम्हाला जी साथ मिळाली तर सर्व मतदारांचे आम्ही मनापासून आभारी आहोत. सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद सर्वांचे.
नमस्कार, माझं नाव गणेश सोनवणे आहे. प्रभाग नंबर 7 मधून आमची मिसेस सरिता सोनवणे यांनी अपक्ष उमेदवारी केली व सर्व मतदारांनी सर्वसाधारण उमेदवाराला जो प्रतिसाद दिला, शिर्डीत न भूतो न भविष्य असा हा विजय घडलेला आहे. तर सर्वसाधारण जनतेचा हा विजय आहे. तरी मी सर्वसाधारण जनतेला व मतदार ज्यांनी आमच्या प्रभागात जे सर्व जे काही मतदार आहेत त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.